नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण मॅंगो पॅनकेक बनवणार आहोत. याला तुम्ही आंब्याचे मालपोहे पण म्हणू शकता. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप रवा आणि अर्धा कप थोडं कमी असं आपण इथं आंब्याचा रस घेतलेला आहे. म्हणजे एका आंब्याचा मी इथे रस घेतलेला आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर इथे दुधाचा पण वापर करू शकता. जसा तुमचा आंबा गोड असेल ना त्या पद्धतीने इथे साखर घालायची आहे. मी एक 3 चमचे साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. असं चिमूटभर असं मीठ, छोटा 1 चमचा वेलची पावडर. याच्यामध्ये साखर घातलेली आहे म्हणून मी 1 चमचा घातली आहे. तुमची फक्त वेलची पावडर असेल तर अर्धा चमचा घालायची. आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याला आपल्याला भिजवून घ्यायचंय. तुम्ही इथे साखरेऐवजी गुळाचा पण वापर करू शकता. जर तुम्ही गूळ घातलत ना तर जायफळ पावडर घालायची आणि चांगलं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. या मालपोह्यांसाठी कोणत्याही वस्तूचं प्रमाण असं नाहीये. तुम्ही तुमच्या अंदाजाने किंवा तुम्हाला जेवढे मालपोहे करायचे असतील ना त्या पद्धतीने तुम्ही साहित्य वापरू शकता. तुम्ही इथे जास्त रवा पण वापरू शकता, गव्हाचं पीठ कमी वापरू शकता किंवा तुम्ही आंब्याचा रस आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही हे पीठ भिजवू शकता. तेव्हा इथे असं काही प्रमाण नाही आहे, पण मी जेवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ना त्याच्या अर्धा मी आंब्याचा रस घेतलेला आहे आणि आंब्याच्या रसाच्या अर्धा मी इथे रवा घेतलेला आहे. असं एवढं आपल्याला सरसरीत असं भिजवायचं आहे आणि एक 4 ते 5 मिनिटं याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर हे आपले मिश्रण आहे ते एकदा मिक्स करून घ्यायचं आणि 2 चिमूटभर असं आपल्याला याच्यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे. थोडंसं पाणी घालायचं, हे फेटून घ्यायचं. आपलं हे फेटतोय आपण तोपर्यंत तिथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. बघू शकता तुम्ही, आपण जर पॅनवर किंवा तव्यावर हे मिश्रण घातलं ना ते आपणच पसरलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ह्याला पातळ करून घ्यायचं आहे. पॅन आपला गरम झाला, त्याच्यावरती आपल्याला अर्धा चमचा तूप घालायचं. इथे तेलाचा पण वापर करू शकता, पण तुपाने खूप छान टेस्ट येते. आणि मिश्रण एकदा मिक्स करून घ्यायचं, पसरवायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि एक 2 मिनिटं ह्याला आपल्याला शेकू द्यायचं. एक 2 मिनिटांनी झाकण काढायचं आणि त्याला आपल्याला पलटी करून घ्यायचं. इकडून पण आपल्याला शेकून घ्यायचंय. याला तुम्ही मॅंगो पॅनकेक पण बोलू शकता. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची, लोपेक्षा थोडीशी जास्त करायची. आपल्या दोन्ही साईडनी व्यवस्थित असा खरपूस असा भाजून झालेला आपल्याला काढून घ्यायचा. बघू शकता तुम्ही. त्याच पद्धतीने आपण दुसरा घालणार आहोत. तूप प्रत्येक वेळेला घालताना मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं. माझं थोडंसं जरा घट्ट झाल्यासारखं वाटलं होतं म्हणून याच्यामध्ये मी अजून 2 चमचे पाणी घातलेलं आहे.
लोपेक्षा थोडीशी मोठी करायची गॅसची फ्लेम, त्याच्यावरती झाकण ठेवायचं. एका साईडने शेकल्याच्या नंतर त्याला पलटी करायचा आणि या साईडने पण आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मालपोहे आहेत ते करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपले सर्व पॅनकेक आहेत ते तयार झालेले आहेत. अर्धा कप गव्हाच्या पिठाचे 6 मालपोहे झालेले आहेत किंवा त्याला तुम्ही पॅनकेक पण बोलू शकता. त्याच्यावरती ना मध घालायची, नाही तर मुलांना ना चॉकलेट घालून द्यायचं, खूप छान लागते. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.